आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण राज्य मंडळांच्या सर्व शाळांसाठी शनिवारी एक महत्त्वाचा उपक्रम हा आयोजित करावा लागणार आहे. या उपक्रमाचं नाव आहे आनंददायी शनिवार. आनंददायी शनिवार या उपक्रमात आपल्या सर्वांनाच कोणते उपक्रम राबवायचे आहे त्याची अधिक माहिती आज आपण चौदा मार्च दोन हजार चोवीसच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या या शासन निर्णयातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. तर्कसंगत विचार आणि कार्य करण्यासाठी सक्षम असणाऱ्या तसेच करुणा, सहानुभूती, साहस, लवचिकता, वैज्ञानिक चिंतन, रचनात्मक कल्पनाशक्ती, नैतिक मूल्य असणाऱ्या उत्तम मनुष्यत्वाचा विकास हा नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा महत्त्वाचा उद्देश आहे. सध्याच्या काळात लहान वयातही विद्यार्थ्यांना ताणतणाव, उदासीनता, नैराश्य या मानसिक विकारांना सामोरे जावे लागत आहे. या सर्व पार्श्वभूमीवर शालेय जीवनात आनंददायी कृती असण्याची गरज प्रकर्षाने जाणवते. या अनुषंगाने आनंददायी शनिवार हा उपक्रम राज्य मंडळाच्या सर्व शाळांमध्ये इयत्ता पहिली ते इयत्ता आठवी या इयत्तांसाठी राबविल्या विद्यार्थ्यांची शिक्षणाची अभिरुची वाढीस लागेल. त्यांच्या निश्चित विद्यार्थ्यांच्याच गुणवत्तेवर चांगला परिणाम होईल. तसेच विद्यार्थ्यांची गळती व अनुत्तीर्ण होण्याचे प्रमाण कमी होईल. विद्यार्थ्यांचे मानसिक स्वास्थ्य जपले जाऊन त्यांचे उत्तम अध्ययन व्हावे या हेतूने राज्य मंडळाच्या सर्व शाळांमध्ये इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी आनंददायी शनिवार हा उपक्रम राबविण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासनाचं परिपत्रक काय आहे ते जाणून घेऊया. विद्यार्थ्यांना त्यांच्या वर्तन व जबाबदारीबाबत जागरूकता निर्माण व्हावी, विद्यार्थ्यांमध्ये चांगल्या सवयी, सहकार्य वृत्ती, नेतृत्व गुणांचा विकास या हेतूने राज्य मंडळाच्या सर्व शाळांमध्ये येत्या शैक्षणिक वर्षापासून इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी आठवड्यातील प्रत्येक शनिवार हा आनंददायी शनिवार हा उपक्रम राबविण्याबाबत खालीलप्रमाणे सूचना निर्गमित करण्यात येत आहे. उद्देश काय आहे ते जाणून घ्या. विद्यार्थ्यांचे मानसिक स्वास्थ्य उत्तम राखणे, विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक भावनिक कौशल्य विकसित करणे, शालेय स्तरावर ताणतणावाचं व्यवस्थापन करण्यासाठी विद्यार्थ्यांना सक्षम बनविणे, विद्यार्थ्यांमध्ये संभाषण कौशल्य विकसित करणे, विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास व नैराश्यवर मात करण्याची क्षमता निर्माण करणे, विद्यार्थ्यांची शिकण्याची तयारी खेळीमेळीच्या वातावरणातून करणे. आता जाणून घेऊया कृती. आनंददायी शनिवार या उपक्रमामध्ये खालील कृतींचा समावेश असेल. प्राणायाम, योग, ध्यानधारणा, श्वसनाची तंत्रे, आपत्ती व्यवस्थापनाची मूलतत्वे व व्यावहारिक प्रशिक्षण, दैनंदिन जीवनातील वित्तीय व्यवस्थापन, स्वतःच्या आरोग्याची रक्षण करण्यासाठी उपाययोजना, रस्ते सुरक्षा, समस्या निराकरणाची तंत्रे, कृती खेळ यावर आधारित उपक्रम, माइंडफुलनेसवर आधारित कृती व उपक्रम, नातेसंबंध हाताळण्याचे कौशल्य. वरील कृतीसोबत इतर तत्सम प्रकारच्या नाविन्यपूर्ण कृतीचा समावेश करण्याची मुभा शाळांना राहील. आनंददायी शनिवार हा उपक्रम राबवत असताना प्रत्येक शनिवारी प्रचलित वर्गाऐवजी विद्यार्थ्यांचा शनिवार हा वरील कार्यपद्धतीद्वारे आनंददायी स्वरूपाचा होण्याच्या दृष्टीने माननीय आयुक्त शिक्षण पुणे व माननीय संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद यांनी एकत्रितपणे रूपरेषा तयार करून त्याची अंमलबजावणी करण्याबाबतची कार्यवाही करावी. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून ते आपण संकेतांकाच्या सहाय्यानं वाचू शकता. अत्यंत महत्त्वाचा असा हा शासन निर्णय विद्यार्थ्यांसाठी, शिक्षकांसाठी आणि पर्यायाने शाळांसाठी शनिवार हा आनंददायी करण्यास निश्चितच हातभार लावेल अशी अपेक्षा आपण या निमित्तानं करूया. आपण हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.